यांनी सभागृहाच्या पटलावर अतिशय स्पष्ट महायुतीच्या सरकारची भूमिका मांडलेली आहे की आमच्या सरकारच्या माध्यमातून वाळू माफिया आणि वाळू चोरी असो, अनधिकृत वाळू उत्खनन असो, याला कुठेही आम्ही गय करणार नाही. भ्रष्टाचार मुक्त प्रशासन कसं असतं हे दाखवण्याचं, कृतीतून दाखवण्याचं काम आणि शब्द महाराष्ट्राच्या जनतेला आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे आणि त्याच पावलावर पाऊल टाकून आमचे महसूल मंत्री सन्माननीय बावनकुळे साहेबांनी त्या भूमिकेवर आणि त्या मार्गावर ते कृतीतून चालत आहेत. दोन दिवसा अगोदर जेव्हा ते इथे आलेले, तुमच्याशीही त्यांनी बोललेले आहेत. आमच्या कलेक्टर साहेब असतील आणि आमचे एस पी असतील, त्यांना अतिशय स्पष्ट इन्स्ट्रक्शन आहे की ह्या पद्धतीचा कोणीही वाळू चोरी अगर आमच्या जिल्ह्यामध्ये कोणीही करत असेल, कितीही मोठा पाठिंबा त्यांना मिळत असेल, तरीही आमच्या जिल्ह्यामध्ये वाळू चोरी बंद व्हावी, इथे कडकची कडक कारवाई त्या संबंधित होईल. एम पी डी एचा पण एक पर्याय हा आमच्या अतिशय ठोस पर्याय आमच्या महसूल मंत्र्यांनी आणि आमच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे आणि त्या पद्धतीची कारवाई तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये दिसेल. रॅम्प तोडण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी हाती घेतलेला आहे. आता पुढचं आहे की ह्या कडक सेक्शन लावून हात कापले पाहिजे वाळू चोरी चोरांचे, वाळू माफियांचे. तशा पद्धतीची कारवाई आता पुढे दिसेल तुम्हाला. परत वाळू चोरी करताना दहा वेळा आपल्या कुटुंबाची आठवण येईल, एवढं काम आमचं प्रशासन करेल.
आणि सर, त्यातनं मिळवलेलं परत ड्रग्ज मध्ये इन्व्हेस्टमेंट करतात असंही.
हो, ते एक असं एक सर्कल म्हणजे सायकल आहे. जो पैसा, जो अनधिकृत, जो दोन नंबरचा पैसा जो आमच्या जिल्ह्यामध्ये येतोय, आम्हा लोकांना, आम्ही लोक खूप लोकांच्या नजरेत का विलन झालेलो आहे, कारण ना राणे साहेबांनी त्याला कधी पाठिंबा दिला, ना आमच्या केसरकर साहेबांनी दिला, ना आमच्या रवी चव्हाण साहेबांनी दिला, ना मी देणार. आमच्या जिल्ह्यामध्ये ज्याच्या ज्याच्यामुळे आमची भावी पिढी बर्बाद होईल, ज्याच्यामुळे आमचं सिंधुदुर्गाचं भविष्य अंधारात जाईल, अशा कुठल्याच गोष्टी आम्ही करायला देणार नाही. अंमली पदार्थ असो, वाळी चोरू चोरी चोरी असो, कुठल्याच गोष्टी कडकची कडक कारवाई करण्याचं काम आमच्या माध्यमातून होणार आहे. फक्त त्यात जेव्हा होईल तेव्हा तुम्ही फक्त बघत राहा. कोणीही कोणाच्याही किती मोठा त्याला पाठिंबा असेल, कितीही मोठ्या व्यक्तीचा फोन येईल, तरी त्याला महत्व देणार दिलं जाणार नाही. हे आमच्या आमचा स्वार्थ त्याच्यामध्ये काय नाही. आम्हाला काय चार गोष्टीचं नुकसान होईल त्याच्यावर, पण सिंधुदुर्गाच्या भविष्याबरोबर कोणी खेळता कामा नये. ज्या गोष्टी माझ्या वडिलांनी कधी त्यांच्या कारकिर्दीमध्ये व्हायला दिले नाहीत, ते मी माझ्या कारकिर्दीमध्ये व्हायला देणार नाही. आमच्या राणे कुटुंबाला नावाला डाग लागेल माझ्या कारकिर्दीमध्ये, अशा कुठल्याच गोष्टी व्हायला देणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.